नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण गावरान पद्धतीने मस्त अशी चवळीची उसळ बनवूया. खायला खूप टेस्टी आणि बनवायला खूप सोपी. तर चला तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि नक्की ट्रायसुद्धा करा. तर बघा, एक वाटी चवळी मी रात्रभरासाठी भिजत घातलेली होती. इथे तुम्हाला मी चवळी तोडूनसुद्धा दाखवते कशा प्रकारे आपली चवळी फुगलेली आहे. खूप छान मस्त अशी फुगलेली आहे. तर मंडळी, याला आमच्याकडे बरबटी पण म्हणतात आणि चवळी पण म्हणतात, पण आमच्या घरी तर आम्ही चवळीच म्हणतो. त्यासाठी लागणारं साहित्य, एक कापलेला टमाटर, एक कापलेला कांदा, थोडासा कढीपत्ता, एक हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर पटकन असा गॅसवर कढई ठेवा आणि कढईमध्ये मस्त तेल टाका. जास्त तेल टाकायचं नाही बरं का, थोडंच तेल टाका, कारण की तेल हे आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे, त्यामुळे तेल तेलाचा वापर जास्त करू नका. तर बघा मंडळी, त्यानंतर सोबतच आपण जिरं टाकलेलं आहे, सोबतच एक मिरची टाकलेली आहे आणि ज्या लसणाच्या पाकळ्या होत्या त्या तुम्ही ते बारीक करून सुद्धा टाकू शकता. मी इथे ज्या लसणाच्या पाकळ्या होत्या त्या तशाच टाकलेल्या आहे, कारण की मला खूप टेस्ट आवडते लसणाची. तर बघा, इथे या ठिकाणी मी कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आणि त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा आणि कांदा होईपर्यंत मस्त असा लालसर होऊ द्या. आणि तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा बरं, कारण की चुटकीला खूप मोटिवेशन मिळतं. तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मला व्हिडिओ टाकण्यात खूपच जास्त आनंद होतो. सोबतच मी थोडंसं मीठसुद्धा ॲड करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मिक्स करत राहा आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे यामध्ये टमाटर. तर टमाटरनी अप्रतिम अशी चव लागते आपल्या चवळीच्या भाजीला. तर टमाटर टाकायला बिलकुल विसरू नका, कारण की मंडळी टमाटर हे प्रत्येक भाजीत चव वाढवणार आहे, त्यामुळे टमाट्याला विसरायला बिलकुल विसरू नका. सोबतच एक लाल एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे आणि थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे. आणि हो मंडळी, सोबतच आपण इथे आता धनिया पावडरसुद्धा टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर एक्स्ट्रा मसाले असणार ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि सोबतच मी टाकलेला आहे इथे हिंग आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही चवळी कशा प्रकारे बनवता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर अशी साधी सिंपलच बनवतात, कारण की आम्ही आहो गावचे मंडळी आणि गावच्या मंडळ्यां मंडळींना साधंच आणि सिंपलच खायला आवडतं. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण मस्त अशी चवळी यामध्ये टाकून घेतलेली आहे. भिजू घातल्यानंतर दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून काढा आणि त्यानंतरच चवळी इथे ॲड करा. तर बघू शकता मंडळी, आपली ही चवळी आपल्याला मस्त अशी शिजून घ्यायची आहे, थोडीशी पाच ते सहा मिनिट तेलातच. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकू पाणी, कारण की पाण्याने थोडीशी आपली चवळी फुग शिजायला मदत होणार आणि आपल्यालासुद्धा रस्सा लागतोच थोडासा. तर त्यामुळे इथे मी ॲड करणार आता जेमतेम अर्धा ते एक ग्लास पाणी, कारण की मंडळी चवळी शिजायला थोडा टाईम लागतो आणि पाणीसुद्धा आट भाजीतलं पाणीसुद्धा आटते, त्यामुळे आपल्याला इथे एक ते अर्धा अर्धा ग्लास आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी अर्धा ग्लास करू शकता, पण मी इथे एक ग्लास जास्त पाणी यूज केलेला आहे. तर बघा अप्रतिम अशी चव लागते, बिलकुल विसरू नका अशा प्रकारे चवळीची भाजी बनवायला किंवा बरबटीची भाजी बनवायला. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला चुटकीच्या रेसिपी कशा वाटतात, आवडतात की नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर मस्त बॉईल येईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे चवळीला. मी इथे बॉईल केलेलं नाही आहे चवळीला, मी या ठिकाणी भाजीतच चवळीला शिजून घेत आहे. तर बघा या ठिकाणी मस्त आपलं जी चवळी आहे ते मस्त अशी बबल्स आलेले आहे आणि खूप मस्त अशी शिजलेलीसुद्धा आहे. आपल्याला फक्त पाच ते दहा मिनटं शिजवायची आहे. तुम्ही जर रात्रभरासाठी चवळीला भिजत घालत असणार तर फक्त दहा ते पंधरा मिनटात होऊन जाणार आणि जर तुम्ही दोन ते तीन तासासाठी चवळीला भिजत घातलं असेल तर पटकन एक कुकरमध्ये टाका आणि एक शिट्टी मारून भाजी करा, कारण की थोडा टाईम लागतो. त्यामुळे मंडळी तुम्ही एक शिट्टी द्या आणि त्यानंतर भाजी करा. तर बघा मंडळी, या ठिकाणी मी मस्त अशी प्लेटमध्ये भाजी काढत आहे आणि तुम्हीसुद्धा ट्राय करायला बिलकुलच विसरू नका. अप्रतिम अशी चव लागते आणि तुम्ही या ठिकाणी टमाट्याचं पेस्टसुद्धा टाकलं तरीसुद्धा चालेल, पण आमच्याकडे आम्हाला अशाच प्रकारे आवडते म्हणून मी अशा प्रकारे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर गावरान रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ज्यांना गरज असेल या रेसिपीची त्यांना शेअर करा. तर चला तर मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. आराम करा, काळजी घ्या आणि माझ्या रेसिपी बनवून बघा. आणि उन्हाळा चालू आहे, पावसाळा उन्हाळा दोन्हीसुद्धा चालू आहे, तर नक्की ह्या रेसिपी ट्राय करा. तर मंडळी भेटूया आपण पटकनच नवीन व्हिडिओमध्ये, ते पण खूप खास रेसिपीसोबत. तर सबस्क्राईब करायला बिलकुलच विसरू नका. बाय बाय मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.